प्रेक्षक नमस्कार, मी नितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे वरुड मोर्शी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे अधिवक्ता श्री आशिषजी वानखेडे इथे उपलब्ध आहे आणि जाणून घेऊ ते रयत क्रांती संघटना जी आहे सदाभाऊ खोत यांची, तिथून त्या पक्षातून त्यांनी आपलं जे उमेदवारी आहे ते दर्ज केलेली आहे. आपण त्यांना विचारून घेऊ नेमकं कशा प्रकारचं समीकरण इथे असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगणार, कशा प्रकारचं समीकरण आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये?
तर या विधानसभा क्षेत्रामध्ये यावेळेस जे आहे समीकरण, अजून कुणाची तिकीट डिक्लेअर झालेली नाही आणि सर्व पक्ष संभ्रमात आहे कोणाला तिकीट जाईल आणि कोणाला नाही जाणार आणि इच्छुक उमेदवार भरपूर आहेत. त्यामुळं इथे अपक्षांची गर्दी खूप राहणार आहे यावर्षी, कारण तिकीट एकाला सुटली तर दुसरा नाराज होऊन ते उभे राहते. पण माननीय सदाभाऊ साहेबांनी मला इथे निवडणूक लढण्याचे आदेश दिले. मी जवळपास 5 वर्षापासून त्यांच्या संघटनेत काम करतो आणि त्यांनी माझी उमेदवारी इथे पक्की करून ठेवली.
जसं आपण सांगितलं की आतापर्यंत बाकी पक्षांचं जे आहे ते आता क्लिअर झालं नेमकं तिकीट कोणाला द्यायची आणि आपल्याला तिकीट म्हणजे घोषित झालेली आहे सदाभाऊ खोततर्फे, तर एक कुठेतरी एक म्हणजे लोकांमध्ये एक वेगळीच चर्चा चालू आहे आपल्या बाबतीत. तर काय हा जो वातावरण आहे हा किती पोषक आहे, किती प्रॉफिटेबल आहे आपल्यासाठी?
काय सर, या मतदारसंघाला एक सुशिक्षित आणि चांगला कर्तबगार असा एक आमदार पाहिजे. आतापर्यंत झालं असं की डॉक्टर साहेब होते बोंडे साहेब, त्यांनी खूप विकासात्मक कामे केली इथे. पहिल्यांदा 10 वर्षात त्यांनी या मतदारसंघाला खरंच एक नवं रूप द्यायचा प्रयत्न केला आणि ते मंत्री झाल्यावर सुद्धा त्यांनी खूप कामं करायचा प्रयत्न केला, पण त्यांना वेळ कमी मिळाला. त्यानंतर असं वाटलं की तेच आता होतील आणि मंत्री होतीलच 100% आणि या मतदारसंघाचा खरंच विकास होईल. पण काही लोकांनी आता तुम्ही बघितलं की गाडी पेटून तो जो स्टंट केला त्यामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि आमदार भुयार निवडून आले. तर त्यामुळं आता या 5 वर्षात त्यांनी जर पाहिलं तर इकडून तिकडे तिकडून तिकडे उड्या मारणं, ज्यांनी त्यांना निवडून दिलं नरेश पाटील साहेब असेल किंवा भैया साहेब असेल, यांची फसवणूक करून त्यांना सोडून देणं, त्यामुळं या मतदारसंघातील लोक खूप त्यांच्यावर नाराज आहेत. या नाराजीमुळे काय झालं की आणि आता ते बीजेपीत येणार आहे, तर बीजेपीचे लोक सुद्धा त्या स्टंट केल्यामुळे आणि बोंडे साहेबांना पाडल्यामुळं बीजेपीमध्ये एकदम आक्रोश आहे त्यांच्या विरुद्ध की तुम्ही जर उभे राहिले तर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही म्हणजे नाही. याबाबत बावनकुळे साहेबांसोबत त्यांनी फडणवीस साहेबांसोबत सुद्धा चर्चा केली. मग अशा वेळी जर बीजेपीनी आता आम्ही मित्र पक्षात आहे, जरी युतीत नसलो तरी मित्र पक्षात आहे, पण तो एक कल जो लोकांचा आता माझ्याकडे बघण्याचा सदाभाऊंनी घोषणा केल्यावर एक सदाभाऊ विषयी तर वेगळं क्रेज पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे एक ते वेगळं मला जाहीर झाल्याबद्दल आणि सदाभाऊंनी ती उमेदवारी जाहीर केल्याबद्दल बरोबर त्या लोकांचा माझ्याकडे बघण्याचा कल बदलला. खूप लोक जुळलेत माझ्यासोबत. त्याच्यानंतर आंदोलन हे ते लोकांना, वरुड मोर्शीच्या लोकांना माझा परिचय द्यायची गरज नाही, कारण तुम्हाला सांगतो बोंडे साहेबांचा PA ते रयत क्रांती संघटनेचा विदर्भ प्रमुख आणि आज माझी उमेदवारी, ह्या प्रवास लोकांनी माझा त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. आणि या मतदारसंघामध्ये माझी नॉन करप्ट असा एक म्हणून आणि खरं बोलणारा व्यक्ती म्हणून माझी प्रतिमा आहे याच्यामध्ये. सुशिक्षित आहे व व्यवस्थित आहे आणि सर्व हँडल करून घेतो. मोस्ट ऑफ the काही प्रत्येक ठिकाणी सामाजिक कार्य असतात. आमच्यामध्ये एक संघटना आहे आमच्या 5-10, त्याच्या प्रत्येक संघटनेत मी सदस्य आहे आणि प्रत्येक वेळेस लोकांसमोर आम्ही त्या माध्यमातून असतोच प्रत्येक ठिकाणी. त्यामुळं एक पॉझिटिव्ह लोक माझ्याविषयी असतील एवढी मला वाटते.
आपण आता विद्यमान आमदारच्या बाबतीत बोलले, वेगवेगळ्या प्रकारचे स्वर जनतेकडून आहे. जनतेमध्ये एक चर्चा आणखी आहे की आमदार झाला ठेकेदार, या बाबतीत काय बोलतात? आमदार गरीब आमदार त्याला मिळवतो, पण पूर्व जे जनता आहे ते कुठे त्यांना ठेकेदार असं बघतायत.
बघा सर, जे गरीब आमदार हे आहे त्यांनी एक स्टंट होता तो गरीब आमदार म्हणून घेणं, काय जनतेला जनतेच्या ज्या भावनांशी खेळ करणं ते त्या आमदाराला खूप चांगलं जमतं तुम्हाला सांगतो. कारण सुरुवातपासून आम्ही त्याला पाहिलं की जनतेची मानसिक फसवणूक कशी करायची यात तो सगळ्यात चांगला एक्सपर्ट आहे. आमचे बौद्धिक वार कसा करायचा लोकांवर मतं घेण्यापुरता निवडून आल्यावर तो काम करत नाही. तो सगळा पैशाच्या मागं असतो.
आता नुकत्याची गोष्ट आहे, 4000 करोड रुपयाची मंजुरी करून घेतली वरुणापासून, हे ते असं चालू आहे, पण त्या पैशाच्या बाबतीत जे सामान्य जनता आहे त्यांचा कुठे चुकावा लागत नाही, काय सांगा?
सामान्य जनतेचा नाही सांगतो तुम्हाला, 5-25 असे ठेकेदार आहेत आमच्या इथं जे या 5 वर्षात करोडपती झाले, करोडपती झाले. आणि हा जो पैसा आला तर त्यांच्या भल्यासाठीच आणला आहे. सामान्य जनतेचा कुठंच इथं यामध्ये तुम्हाला दिसणार नाही का तो सामान्य जनतेपर्यंत पोहोचला. त्यामुळे सामान्य जनतेमध्ये जरी आकडा सांगितला तर त्या सामान्य जनतेमध्ये त्याविषयी रोष आहे की त्या 4,500 करोडमध्ये आम्ही कुठेच नाही, घरकुलवाले झालं किंवा गोरगरीब जनता त्यामध्ये कुठेच नाही, याचा त्यांना एक दुःख आहे गरीब जनतेला.
ज्यांच्या माध्यमातून आपल्याला जी जनता बघत आहे आपल्या विधानसभा क्षेत्रात, त्यांना काय एक प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
माझा या मोर्शी वरुड मतदारसंघातील जनतेला एकच संदेश आहे की यावेळी आपण विचारपूर्वकच मतदान करावं आणि पक्ष किंवा पैशावाला नेता किंवा फसवणूक करणाऱ्या नेत्यापेक्षा एक स्वच्छ प्रतिमाचे व्यक्तिमत्व जर तुमच्या समोर असेल तर अशा व्यक्तिमत्वालाच तुम्ही प्रिफरन्स द्या. कुठल्याही लोभाला बळी पडू नका किंवा कुठल्याही पैशाला किंवा तुमच्या प्रलोभनाला बळी पडू नका. तुम्हाला तुमच्या समोर असलेला तुमच्या ओळखीचा आणि तुमच्या खरंच जो खरा आहे हे स्वतःच्या मनाला विचारून मतदान करा.
जर जनतेने आपल्याला आमदार म्हणून निवडून दिलं तर काय म्हणजे होईल, काय चेंजेस होईल, काय?
तर तुम्हाला सांगतो, माझी खूप मनातून एक इच्छा आहे की या मतदारसंघात, आता मी हे आतली गोष्ट आहे तुम्हाला सांगतोय, माझी अशी अपेक्षा आहे की या मतदारसंघात जिथे झोपडं त्याला घर द्या, एका घराला 3 लाख रुपये द्या. जवळपास 40,000 घरं अशी आहे आमच्या मतदारसंघातली की त्या आज अशा पडक्या अवस्थेत आहे, त्या लोकांची राहायची व्यवस्था नाही. तर त्या 4,000 करोडमध्ये त्यांना कुठंच स्थान नाही मिळालं. त्या 4,000 लोकांसाठी 1,000 करोड रुपये जरी आणून दिले आणि प्रत्येकाला 3,000, 3 लाख, 4 लाख रुपये दिले, त्यांची घरं झाली तर ते 40,000 कुटुंब तुम्हाला आशीर्वाद देईल. आणि मला नाही वाटत 40,000 कुटुंबांनी तुम्हाला आशीर्वाद दिल्यावर तुम्ही 5-25 वर्ष पडाल का. माझी एक अपेक्षा आहे, पैसा माझ्यासाठी आणणार नाही किंवा ठेकेदारासाठी आणणार नाही. या 40,000 50,000 घरकुलातील लोकांसाठी मी पहिला निधी आणेल आणि त्यांचं घर आणि कुटुंब सुखी करेल, त्यांना कुठेतरी निवारा देईल. ही माझी पहिली अपेक्षा, म्हणजे पहिलं काम राहील त्या मतदारसंघात.
धन्यवाद. प्रेक्षकांनो, आपण बघितलं आपल्यासोबत ॲडव्होकेट आशिषजी वानखेडे होते, ज्यांनी रयत क्रांती संघटना इथून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांनी सांगितलं कशा प्रकारचं विजन त्यांचं आहे, नेमकं इथले जे आतापर्यंतचे विद्यमान आमदार आहेत त्यांचे कशा प्रकारचे कारस्थान चालू आहे ते पण त्या बाबतीत त्यांनी उजेड टाकलेला आहे आणि त्यांचं विजन क्लिअर आहे काम करण्याचं. नेमकं वरुड मोर्शी विधानसभा क्षेत्रामध्ये काय होणार हे आपल्याला बघायला मिळणारच. तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.